ज्या पद्धतीने असणाऱ्या जनांगे पाटलांचं राजकारण चाललं आहे किंवा त्यांचं आंदोलन चाललेलं आहे आंदोलना त्या आंदोलनामुळे असणाऱ्या अनेक जणांना धक्का लागण्याची शक्यता आहे आणि त्या धक्क्यापोकी बरेच जण धास्तावलेले सुद्धा आहेत अशी परिस्थिती आहे अशा याच्यामध्ये जनांगे पाटील हे एक्स्ट्रीम स्टेप घेतात आहे ते आपल्या न समोर आलेलं आहे तेव्हा त्यांना असा जी काही मेडिसिन्स दिल्या जात आहेत किंवा त्यांना असा सलाईन दिल्या जात आहे किंवा त्यांना असायला जेवण दिलं जातं किंवा ज्यूस दिला जातो तो सगळा ज्यूस चेक करण्यात यावं आणि नंतरच जरांगे पाटील यांना देण्यात यावं शासन ही व्यवस्था करेल अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतो आहे जीवाला धोका ते बा ज्या पद्धतीने राजकारण ते बदलायला मागतात आहेत त्या पद्धतीने निश्चितपणे अनेक जणांचे असणारे खेळ संपणार आहेत सत्ता संपणार आहे संपत्तीवरतीसुद्धा असणारा आच येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे काहीही होऊ शकतं ही हो द गोष्ट लक्षात घेता मी शासनाला विनंती करतो आहे की ज्या अर्थी तुम्ही डॉक्टर्स आणि हे सगळं ठेवलेलं आहे त्याआधी त्या डॉक्टरला सक्त ताकीद दिली पाहिजे की त्यांनी तपासल्याशिवाय आणि बघितल्याशिवाय जनांगे पाटील यांना असताना ते ॲडमिनिस्टर करून द्या बाळा कोण त्यांच्या जीवावर उठलं असं मला वाटतं मॅ मी असं काय कोणीही नाही पण त्यांच्या राजकारणे भ भयंकर मोठी उर्ता पालत होते हे मला सरळ सरळ दिसत आहे बाळाकर मी सरकारनं नियुक्त केलेल्या डॉक्टरवर पण किती विश्वास ठेवावा ते माझ्यानंतर सरकारी नो एम्प्लॉई आहे त्याच्यामुळे तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल भाजप ज्या पद्धतीनं ना नारायण राणेंचे स्टेटमेंट येत आहेत जरांगी पाटलांच्या विरोधात आत्तापर्यंत भाजपचं कोणी असं थेटपणे बोलत नव्हतं मात्र जी भाषा पाहता एक प्रकारे ती भाषा असल्याचा आरोप होतो आहे तुम्हाला काय वाटतं म्हणजे मला त्याच्यामधलं नाही मी दक्षता म्हणून शासनाला इशारा देतो एवढंच फक्त आहे काय काळजी घ्यावी तुम्ही काय सल्ला द्याल तुम्हाला नाही मी त्यांना तेच म्हणणार आहे की त्यांनी सुद्धा जे काही खा औषधं घेतात आहे सलाईन लावलेलं आहे ज्यूस दिल्या जाणार जेवण दिले जाणार ते ओळखीच्या माणसाने आणि जे दुकानदार त्यांना ओळखीचे आहेत त्यांच्याचकडून आणि घरातूनच आलेला आहे याची त्यांनी दक्षता घ्यावी फसवणूक असं वाटतं जरांक वाटल्यांची कारण करन... गुला गुलाल उधळला गेला होता सर्व प्रश्न मिटला गेला मात्र आता परत दा, ते उपोषण करतायत परिस्थिती त्यांची ढा ढासळलेली आहे प्रकृती ते परिस्थिती त्यांची ढा ढासळली आहे याच्याबद्दल दुमत नाही पण त्याच्याचबरोबर एक आहे की शासनाने ते गांभीर्याने घेतलं पाहिजे एवढंच फक्त मी त्या ठिकाणी म्हणणार म्हणजे एक स्पेसिफिक की धरंग पाटलांना काहीतरी त्यांची फसवणूक हो माझं म्हणणं असं आहे की त्यांनी निजामी मराठ्यांच्या राजकारणाला चॅलेंज केलं एवढं फक्त मला त्या ठिकाणी दिसतंय आणि म्हणून ती दक्षता घेणं गरजेचं आहे असं माझं सो, मला स्वतःच म्हणते एक शॉर्टी जरंगी पटेल डिमांड है और मांग है उन्होंने मराठा समाज के अंदर जो गरीब है और जो अमीर है दोनों की बड़ी लड़ाई शुरुआत की है गरीबों को कुछ मिला नहीं है वो अब सत्तर साल में उन्होंने सामने लिया है इसलिए कई जनों की राजनीति जो है वो ख़त्म होगी बदलाव होगा और उससे कुछ भी हो सकता है ऐसा मैं मान के चलता हूँ इसलिए सरकार ने दक्षता लेते हुए की जी को जो दवाई दी जाती है सलाइन दिया जा रहा है जूस दिया जा रहा है या खाना दिया दिया जा रहा है उसको प्रॉपर चेक करके दिया तो अच्छा होगा ऐसा मैं मानता हूँ क्या उन्होंने प्रिकॉशंस लेना चाहिए दवाइयों की और उन्हें मैंने वही कहा ना कि उन्होंने अपने घर से ही और अपने विश्वास लोगों से ही दवाइयाँ और खाना लेना चाहिए ये दक्षता लेंगे तो उचित होगा ऐसा मैं मानता हूँ इसके पीछे कौन हो सकता है मालूम नहीं मुझे मैंने खाली दक्षता की बात की है विशेष अधिवेशन वीस तार बोलने अजू सरकार ने लोकान सम माडले नहीं साम नहीं, काई आए, काई नहीं मत तो का मत फास्ट अधिक वीस तारखेला भाष्य करता थैंक यू सर